सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च 5 ते 6 हजार रुपये आहे, मिळणारा भाव 4000 रुपये. अनेक शेतकऱ्यांचं सोयाबीन अजून घरातच पडलेलं आहे, म्हणजे हजारो क्विंटल सोयाबीन घरामध्ये पडलेलं आहे, दराअभावी दर मिळत नाही म्हणून. शेतकऱ्यांना पहिलं वाटलं की जानेवारीमध्ये दर मिळतील, नंतर वाटलं फेब्रुवारीमध्ये मिळतील, नंतर वाटलं इलेक्शन झाल्यानंतर मिळतील, परंतु दर वाढायचं त्या ठिकाणी नाव घेत नाही. मग एकीकडे सोयाबीन 4000च्या वर जायला तयार नाही आणि शेतकऱ्याचं पोरगं म्हणते अबकी बार 400 पार. अशानं कसं व्हायचं दादा आपलं? आपण जर आता बघितलं तर खरीपाचा मी आढावा घेतोय, मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं क्षेत्र परत एकदा वाढताना दिसत आहे. त्यामुळं इतकं उत्पादन जर झालं तर त्या ठिकाणी त्याला भाव मिळणार नाही. सरकार तुमच्या विरोधामध्ये आहे. शेती हा व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय जर तुम्ही मानत असाल तर बाकी व्यवसायांप्रमाणे तुम्ही विचार केला पाहिजे. बाकी व्यावसायिक जर त्याच्या एक दुकानामध्ये एखादी वस्तू ठेवायची आणि त्याच्यावर जर त्याला नफा मिळत नसेल तर तो ती वस्तू विकत नाही, तो ती परत करतो किंवा ती लावत नाही किंवा ती आपल्या दुकानात ठेवत नाही. परंतु शेतकरी अशी जात आहे की मागच्या वर्षी सोयाबीनचा उत्पादन खर्चामध्ये प्रति क्विंटल 1000 रुपये फटका बसलेला आहे. उत्पादन खर्च फक्त भरून निघाला असेल किंवा तोही भरून निघलेला नाही. असं असताना सुद्धा परत त्या सोयाबीनचा पेरा इतक्या मोठ्या प्रमाणात वाढवतो आहे. कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे, कुठंतरी पर्याय शोधणं गरजेचे आहेत. एकीकडं पिवळं सोनं हे गगनाला भिडलं, इतकी त्याची रेट वाढत चाललेत आणि पिवळ्या सोयाबीनला दर नाही. त्या आमचा शेतकरी राजा त्या ठिकाणी रडतोय, त्याचं सोयाबीन घरात पडू नये, त्याच्या अनेक गरजा भागवायच्या राहिल्यात, परंतु 4000 सोयाबीन विकावंसच त्याला वाटत नाही. त्यामुळे तो दुसरीकडनं व्याजाबट्ट्यानं पैसा काढून त्या ठिकाणी त्याच्या गरजा भागवतोय. त्यामुळं आमदनी अठन्नी खर्चा रुपया तुम्ही करू नका. आपल्याला सोयाबीनला पर्याय शोधणं गरजेचं आहे. सोयाबीन आपण यावर्षी पेरतोच आहोत, परंतु त्याचबरोबर त्यासोबत दुसरं एखादं पीक आपल्याला करता येईल का त्यावर आपण विचार मंथन करतो आहे. मी त्याच्यावर अभ्यास करतोय. मी हा व्हिडिओ यासाठी घेऊन आलो की तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की सोयाबीनला आपण पर्याय काय वापरू शकतो. अनेक तज्ज्ञ आहात, आता शेतकऱ्यापेक्षा तज्ज्ञ कोणीच नसतो, कारण की तो प्रात्यक्षिक करत असतो, पण तुम्हाला खूप मोठा अनुभव आहे. तर याच्यामध्ये आपण सोयाबीनला कुठला पर्याय देऊ शकतो हे कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे ते पर्याय मी जो अभ्यास करतोय यावर आपण एक छान व्हिडिओ करूयात आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना तसं गायडन्स करूयात की सोयाबीन बरोबर हे पिकं जर तुम्ही लावले तर तुम्हाला चांगला दर त्याच्या माध्यमातून मिळू शकतो आणि तुमची पिळवणूक थांबू शकते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.